नमस्कार मंडळी, शुभ सकाळ सगळ्यांना. तरी आत्ता आम्ही लोकेशन म्हणजे आमचं आत्ता आहे आम्ही आमनापुरात आणि आज आम्ही रविवार असल्यामुळं आज आमचा पूर्ण दिवस देवाला असतो, तुम्हाला माहिती आहे. आणि आज खास आम्ही पेटवडगावला चाललो मयूर महाराजांच्याकडं दर्शन घेण्यासाठी. आणि आमनापुरात असं मित्र गाठ पडलेलं, त्यामुळे आम्ही थांबलेलो. आता म्हणलं लागलंच मग व्लॉग चालू करू. त्यामुळं पेटवडगाव मयूर महाराजांची भेट घ्यायला जाणार आहे, म्हणजे दर्शन घ्यायला जाणार आहे. त्यामुळे व्लॉग काय चालू राहीलच ते बघा तुम्ही पुढं आणि मजेदार असा राहणार आहे व्लॉग. तर फायनली आम्ही पेटवडगावमध्ये आलेलो आहे आणि आता महाराजांकडे जाणार आहे. तरी म्हणलं आता हार घेऊ, हार वगैरे घेऊ. तरी भाऊ हार घ्यायला लागले आमचे. आणि मार्केट तुम्हाला दाखवतो एक मिनिट थांबा. पेटवडगाव मार्केट असं आहे आणि तुम्ही बघू शकताय. ही आजी आपली, आम्ही काय इथं हार घेतो आजीपाशी. ते झालं का? चला बसा, चालतंय. तर आता तुम्हाला मंदिरात गेल्यानंतर आम्ही दाखवतो.
पुढे येऊन बघतोय तर काय बारक्या पोरांनी गँग थांबलेली दर्शनासाठी. तेवढ्यात आम्ही आत येऊन बघतोय तर काय भक्तांची खूप अशी गर्दी होती. आता म्हणलं आमचा कधी नंबर याचा यात. तर आम्ही कशी बशी तर जागा केली दर्शनाच्या रांगेत आणि भाऊ लागले टाइमपास कराय काहीतरी बघा मोबाईलवर.
तर आमचं दर्शन वगैरे सगळं झालेलं आहे आणि आम्ही आलेलो आता आष्ट्यात. आष्ट्यात असा फेमस चंदू वडावाला असा म्हणून एक फेमस वडावाला आहे आणि वडापाव तर खास आहे, म्हणजे क्वालिटी असा आहे. त्यामुळे ती खास आम्ही खायसाठी आलो येऊन म्हणून मी. आणि गर्दी पण बघू शकता, तुम्हाला दाखवतो बघा. हे बघा, गर्दी पण बघू शकता इथं आतमध्ये तर खूप गर्दी आहे अशी. आता चला तर दाखवतो तुम्हाला. चला बघू शकता गर्दी किती आहे. फेमस असा चंदू वडावाला. जमलंच की लगेच भेटलेला आहे वडापाव आम्हाला. या घेऊन. गौरव शेट का रे भाई?
भाऊला काय भूक आवरणा, चालू केला भाऊ वडापाव खायचं.
फेमस असा चंदू वडा कढी सोबत बघा. पावापेक्षा वडापाव मोठा आहे. हा, तर वडापाव खाऊन झालेला आहे आमचा आणि आता आम्ही चाललोय घरी. आणि दर्शन पण आमचं चांगलं असं झालेलं आहे.
तर तुम्ही बघू शकता इथं आम्हाला येता येता बाळूमामा पालखी अशी गाठ पडलेली आहे बघा पालखी. तरी व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा आणि भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं.